नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत शरद पवार, चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण आणि अजून सोळा वर्ष बाकी आणि पडद्यामागचे कलाकार. दोनच दिवसापूर्वी शरद पवार यांनी हे स्टेटमेंट केलं, चौऱ्याऐंशी वर्ष झाले म्हणून काय मी म्हातारा झालो का, अजून मी तरुण आहे. तर काय याच्या मागचं रहस्य आहे, गूढ रहस्य आहे की ते चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा महाराष्ट्रभर दौरे करत आहेत आणि महाराष्ट्रातलंच असं म्हणत नाही, संपूर्ण भारतामध्ये सुद्धा ज्येष्ठ नेते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. अगदी पूर्वी नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांना नावाजलेलं आहे की अगदी म्हटलेलं आहे की यांचा बोट धरूनच मी राजकारणामध्ये आलो असं सुद्धा म्हटलेलं आहे. काय कारण असावं ह्यांच्या कुंडलीमध्ये? आणि सध्या विधानसभेच्या निवडणुका चालूच आहेत, रणधुमाळी चालूच आहे, त्यामुळं आणि हे किंग मेकर अशा पद्धतीनं एक शरद पवार हे आपलं महाराष्ट्राचं व्यक्तिमत्व फार पूर्वीपासून राहिलेलं आहे. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते आणि सध्याचं ग्रहमान सुद्धा काय म्हणतं या दृष्टीकडं आपण बघूया. बारा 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 म्हणजे काय, बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस साली त्यांचा जन्म झालेला आहे. सकाळी सात वाजता त्यांचा बारामती येथे जन्म झाला आहे. म्हणून मी बारा बारा आणि बारामती तर मधलं बारा असं म्हटलेलं आहे. कुंडली बघायला गेली तर वृश्चिक लग्न येतं त्यांचं. वृश्चिक राशीमध्ये बुध रवी आहे. त्या दिवशी गुरुवार होता. त्यांची मेष रास आहे, भरणी नक्षत्र आहे आणि चौथं चरण आहे. एक एक गोष्टी आपण बघत जायच्या आहे. वृश्चिक राशीमध्ये बुध आणि रवी हे पहिल्या स्थानामध्ये आहे. पहिलं स्थान हे कुंडलीचं व्यक्तिमत्व दर्शवतं. बुध हा आपल्याला माहिती आहे की मिथुन राशीचा आणि कन्या राशीचा राशी स्वामी आहे. आणि आपण जर बघितलं तर कन्या रास आणि मिथुन रास कुठलंही महत्वाचं काम करताना असे एकटे जात नाहीत मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, एखाद्या पार्टनरला बरोबर घेऊन जातात, कारण त्यांना एका पार्टनरची गरज असते. आणि रवी हा सत्ता देणारा असा हा ग्रह आहे आणि रवी आणि बुध हे एकत्र आहेत म्हणजे सत्ता तर मिळणार आहे, परंतु कोणाची तरी मदत घेतल्याशिवाय ती सत्ता मिळणार नाही असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. आणि हे आपण अनुभवलेलं सुद्धा आहे त्यांच्या आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये. एक हाती सत्ता कधीही हे मिळवू शकलेले नाही आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आणखीन काय, पडद्यामागचे कलाकार.
बाहेरून एक डाव दिसत असतो आणि आत हे पडद्यामागचे कलाकार असतात. कारण बुध असा हा ग्रह आहे की पुढं पुढं जाऊन करत नाही, पण रवी राजकारणामध्ये देतो, पण बुध हा मागून राहून गोष्टी करणारा असा हा ग्रह आहे. आणि हे दोन्ही ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांच्या व्यक्तिमत्वाला तंतोतंत जुळतात. आणि शिवाय तो आहे वृश्चिक राशीचा बुध, म्हणजे जर त्यांना कोणी बोललं, काही स्वाभिमान त्यांना जर ठेच पोहोचली तर त्याला ते ताबडतोब मोजक्या शब्दामध्ये त्याच्यामध्ये त्यांना सडेतोड उत्तर दिलं जातं. आपण एक उदाहरण जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठी खेळी त्यांनी दोन हजार एकोणीस साली खेळली होती. म्हणजे रवी आणि बुधाचं इथं या ठिकाणी बघा, आणि वृश्चिक राशीतला बुध. देवेंद्र फडणवीसांनी कोण पैलवान समोर आहे असा शब्द वापरला होता आणि मी पुन्हा येणार, तर हे मला वाटतं ह्यांना भरपूर लागलं असावं. आणि त्यांनी काय केलं, दोन हजार एकोणीसला सगळ्यात मोठी खेळी ती म्हणजे काय केली, माननीय उद्धव ठाकरेंना आपल्याकडे वळवून घेतलं, आपल्याकडे वळवून घेतलं. त्यानंतर राज ठाकरे त्यावेळेला त्यांच्याबरोबर होते, नाव बघा कोणाकोणाची खराब केली. त्यानंतर अजितदादा ना पुन्हा एक दोन दिवसासाठी उपमुख्यमंत्री पदासाठी केलं, देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर सोडले, परत पुन्हा मागा माघारी मागून घेतली. म्हणजे पडद्यामागचे कलाकार म्हणण्याचं कारण असं आहे की राज ठाकरेंचं नाव खराब झालं यामध्ये, माननीय उद्धव ठाकरेंचं नाव खराब झालं. त्यानंतर उद्धव ठाकरे झाले त्या तिसरे मेंबर, त्यांचं परत आणि नाव हे खराब होऊन बसतं, म्हणजे अजितदादांचं नाव खराब झालं. कारण अजितदादांवरती विश्वास कसा ठेवायचा हा मोठा भाजपवरती प्रश्न येऊन बसला. असे एका वर्षामध्ये तिघा तिघा जणांचा कार्यक्रम ह्यांनी त्यावेळेला केला होता. देवेंद्र फडणवीस यांचा वेगळा कार्यक्रम झाला, तो भाग वेगळा झाला, पण नाव कोणाचं खराब झालं? सत्ता तर ह्यांनी उपभोगलीच आहे, अडीच वर्ष ह्यांनी सत्ता उपभोगली, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने सत्ता उपभोगली, काँग्रेसने भोगली आणि शिवसेनेने सुद्धा त्यावेळेला भोगली. परंतु नाव कोणाचं खराब करून ठेवलं ह्यांनी? उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे यांचं नाव खराब करून ठेवलं या भानगडीमध्ये. का तर सत्ता मुख्यमंत्री व्हायचं म्हणून ते इकडच्या भाजपला सोडून इकडे गेले, म्हणजे अशा पद्धतीनं नाव त्यांचं खराब होऊन बसलं. सत्ता ह्यांनी सुद्धा उपभोगली, पण हे नामानिराळे राहिलेले आहेत. असं हे एक उदाहरण बघायला येतं, रवी बुध आणि वृश्चिक राशीचा बुध, म्हणजे जर त्यांना जर डिवचलं तर ते सोडणार मात्र नाही आहेत. त्यानंतर बघायला गेलं तर मेषेचा शनी मेषेचा शनी हा काय करतो, आतल्या गाठीचा स्वभाव देतो. लोकांना थांग पत्ता लागू देत नाहीत की आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे. सहाव्या स्थानामध्ये मेषेचा शनी आहे आणि गुरुसुद्धा या ठिकाणी येतो आणि मेषेचा शनी थांग पत्ता लागू देत नाही आणि सत्तेशिवाय सुद्धा हे राहू शकत नाहीत. त्यासाठी कोणतेही पर्याय ओपन ठेवतात आणि सत्ता कशीही करून ती मिळवायचीच, अशा पद्धतीनं हा मेषेचा शनी हे करतो. कोणालाही कळू देणार नाही त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे आणि शत्रूला सुद्धा मेषेचा शनी नामो हरम करू शकतो. त्यानंतर आपण जर बघायला गेलो अजितदादांचे आणि ह्यांचे जर आपण प्रश्न बघायला गेलो म्हणजे संबंध कसे असू शकतात. एक गंमत बघा ज्योतिषशास्त्रामध्ये, भावंडाचं स्थान येतं तिसरं स्थान, बरोबर आहे, आणि भावंडा भावाचा मुलगा म्हणजे तिसऱ्या स्थानावरून पंचम स्थान बघितलं जातं, म्हणजे संतती स्थान हे आपल्याला माहिती आहे, पाचवं स्थान बघितलं जातं. भावापासून पाचवं स्थान येतं, सातवं स्थान येतं, म्हणजे त्याच्यामध्ये हर्षल सारखा ग्रह आहे. त्यामुळे अजितदादांचं नक्की ठरत नाही पुढं जायचं मागं जायचं, म्हणजे इनडायरेक्टली प्याद करून त्यांचं ठेवलेलं आहे. बुद्धिबळमध्ये प्याद कधी मागं येत नाही, पण अजितदादांना नेहमी पुढं ढकलायचं मागं घ्यायचं, पुढं ढकलायचं मागं घ्यायचं, अशा पद्धतीनं नाव ह्यांचं खराब या ठिकाणी होत आहे. आणि मला म्हणजे शक्यता इतकी दाट वाटते, जर देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप आणि जर शिवसेनेला जर बहुमताचा आकडा पार करता आला नाही तर मात्र शरद पवार साहेब अजितदादांना जर रिव्हर्स बोलून घेतलं आणि पुन्हा जर अशी स्थाप सत्ता स्थापन करू शकले, मला तर शंका अशा वाट पद्धतीनं वाटतंय हे कुंडलीचं बघून, जर त्यांना शिवसेना आणि भाजपला जर बहुमताचा आकडा पार करता आला नाही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये, तर अजितदादांना जेवढी मतं मिळा सीट मिळालेली आहेत ते स्वतःकडे पुन्हा बोलून घेऊ शकतील आणि स्वतःचं सरकार स्थापन करू शकतील, अशी मला एक दाट शक्यता त्यांच्या कुंडलीवरून या ठिकाणी वाटत आहे. त्यामुळे पुतण्याचा वापर मात्र त्यांनी चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत करून घेतलेला आहे. आता इथं आपण बघायला गेलं, अष्टमेश लग्नस्थानी आहे. अष्टमेश हे आपल्याला माहिती आहे मृत्यूचं स्थान आहे आणि मृत्यूला कारक होणारा ग्रह हा या ठिकाणी मिथुन राशीचा बुध आहे. परंतु अष्टमेश ज्या वेळेला लग्नस्थानामध्ये असतो, म्हणजे आपण बघितलं होतं की लता मंगेशकरांच्या कुंडलीमध्ये अष्टमेश लग्नस्थानी होता आणि त्यांचं म्हणजे भरपूर शतायुषी म्हणायला सुद्धा हरकत नाही की तेवढं त्यांना आयुष्य मिळालं आणि अशा पद्धतीचं सुद्धा त्यांना भरपूर आयुष्य लग्न अष्टमेश लग्नात असल्यामुळे मिळत आहे. आणि फक्त बुध हा जर अष्टमेश असल्यामुळे वृश्चिक राशीमध्ये आहे, त्यामुळे त्यांनी बुद्धी जोपर्यंत त्यांची चालत आहे, बुद्धिमान हे सगळ्यात त्यांचं हे ॲसेट आहे आणि शस्त्र आहे. बुद्धी जोपर्यंत त्यांची चालत आहे तोपर्यंत त्यांना काही होणार नाही, काही अडचण येणार नाहीये. त्यामुळे त्यांनी बुद्धी स्वतःची शाबूत कशी राहील याच्याकडे खास लक्ष दिलं पाहिजे. इथं बघायला गेलं तूळ राशीमध्ये शुक्र आहे, त्यांना तूळ राशीमध्ये शुक्र असल्यामुळे वैवाहिक जीवन सुद्धा चांगलं मिळालं, जोडीदाराची साथ सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळाली. पुढच्या भागामध्ये मी असं करणार आहे की ह्यांच्या हयातीमध्ये सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होऊ शकतील किंवा नाही ह्याचा आपण अभ्यास करायचा आहे आणि तो नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला आपल्याला नक्कीच त्याचा उपयोग होईल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणखीन तुम्हाला कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.